नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय वाशी मार्केटमध्ये आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया, व्हिडिओ छोटासा आहे. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 11,120 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबईमध्ये बघायला मिळत असून मुंबईमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे आज 900 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव मुंबई बाजार समितीमध्ये 1350 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला, तर जास्तीत जास्त दर मुंबईमध्ये 1800 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.